नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी याच्यावरचे दोन्ही ब्लाऊज शिवून घेतलेले आहे वरच्या साडीवरचे आणि ह्या चारही साड्या मला पिको फॉल करून घ्यायच्या आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघा, एकदम सुंदर अशी साडी आहे. तर बघा, हे एकाच कस्टमरच्या साड्या आहेत चार. तर बघा, या पद्धतीने मी याचे दोन ब्लाऊज, दोन साडीवरचे ब्लाऊज शिवून घेतलेले आहे. तर बघा किती सुंदर साडी आहे. तर बघा, या पद्धतीने आतमध्ये अशी आहे आणि याचावाला पदर आहे. हे बघा, असा या पद्धतीने आहे. तर बघा, एकदम सुंदर असा पदर आहे आणि त्याच्यावरती डिझाईन अशी आहे. तर बघा, या पद्धतीने ती साडी आहे आणि ह्या पद्धतीने बघा ही साडी आहे. तर बघा, हिचीवाले असा असा आतमध्ये अशी डिझाईन आहे आणि पदर बघा या पद्धतीने आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी साडी आहे या पद्धतीने. तर बघा, हा नेसता पदर आहे आणि तो पदर आहे आणि आतमध्ये अशी डिझाईन आहे याच्यावरती. तर बघा, ही दुसरी साडी आणि ही बघा ही एक साडी आहे. ही पण अशी गुलाबी कलरची आहे आणि मध्ये सिल्वर गोल्डन कलरची आतमध्ये आहे. या पद्धतीने हा पदर आहे आणि पदराला असे गोंडे वगैरे आहे. तर बघा, हा नेसता पदर आहे. तर बघा, या पद्धतीने हा नेसता पदर आहे आणि इकडच्या साईडने हा ब्लाऊज पीस आहे. तर बघा, ब्लाऊज पीसाला आहे काठा काठ आहे असे, म्हणजे आपल्याला ही बाईला काठ घेता येतील. आणि ही एक साडी आहे, याच्यात दोन्हीमधले ब्लाऊज पीस काढायचे राहिलेले आहे. त्या दोन्हीमधले मी ब्लाऊज शिवून झालेले आहे आणि याच्यामधले दोन्ही ब्लाऊज पीस काढून घ्यायचे आहे. तर बघा, या पद्धतीने ही असा थोडासा बेबी पिंक कलर साडी आहे ही. तर बघा, या पद्धतीने हिच्यावाला का पदर असा आहे आणि इकडचा हा भाग हा नेसता पदर आहे आणि त्याच्या त्याच्याच साईडने आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, इथून आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि या आतमध्ये अशी साडी आहे या पद्धतीने. तर बघा, आता या पद्धतीने हे बघा मी फॉल काढून घेतलेले आहे चारी आणि हे ब्लाऊज दोन्ही शिवून घेतलेले आहे दोन्ही साडीवरचे. तर बघा, या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. तर बघा, मी याला याची पण मी डिझाईन अपलोड केलेली आहे, लेस ब्लाऊज डिझाईन आहे. बघा, बाईला मी अशी याला अशी ही लेस लावून घेतलेली आहे आणि ही प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर बघा, या पद्धतीने एकदम सुंदर प्रिन्स कट बसतो. तर बघा, या पद्धतीने मी अशी डिझाईन टाकलेली आहे पाठीमागून. तर मी याची शिलाई घेणार आहे साडेचारशे रुपये. तर बघा, या पद्धतीने हा ब्लाऊज शिवून झालेला आहे एकदम सुंदर असा आणि अशी नॉट लावून म्हणजे अशी लेस लावून घेतलेली आहे बाहीला आणि नॉट लावून घेतलेली आहे ते आयती. तर या पद्धतीने हे ब्लाऊज शिवून झालेलं आहे. तर बघा, या साडीवरचं हे ब्लाऊज झालेलं आहे आणि या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. तर बघा, या पद्धतीने मी याच्यावरची डिझाईन अशी घेतलेली आहे. तर बघा, हे पण प्रिन्स कटच आहे आणि याला आयती नॉट लावून घेतलेली आहे. या पद्धतीने बाईला अशी डिझाईन घेतलेली आहे. तर बघा, या पद्धतीने बाई डिझाईन घेतलेली आहे. तर मी याची शिलाई पाचशे रुपये घेणार आहे. तर बघा, पाठीमागून अशी लेस लावलेली आहे, छोटंसं फुल पाठीमागून लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती छोटंसं बटन पॅक करून घेतलेलं आहे. तर बघा, एकदम सुंदर असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. याला हुक वगैरे लावून घ्यायचे आहे. तर बघा, एकदम सुंदर असं प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर बघा, हे ब्लाऊज शिवून झाल्याच्यानंतर आता आपल्याला ह्या साड्या पिको फॉल करून घ्यायच्या आहे. तर बघा, या पद्धतीने तर बघा आता आपण पहिले आता याच्यातलं ब्लाऊज पीस कट करून घेऊया. तर बघा ब्लाऊज पीस आपल्याला कसा कट करायचा असतो. तर बघा एकदम साडी आपल्याला सरळ एकदम आथरून घ्यायची असती आणि नेसत्या पदराकडून आपल्याला ब्लाऊज पीस आहे हा. तर बघा आपल्याला एक इथं असा सोडून घ्यायचा असतो ब्लाऊज पीस काढायच्या काढायचा त्यावेळेस. तर बघा या पद्धतीने आपल्याला नेसत्या पदराकडून आपल्याला हाताने मोजून घ्यायचा आहे किंवा साडीला साडी लावून घ्यायची असती आणि मग आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा असतो. तर बघा या पद्धतीने आपल्याला सरळ असं ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर बघा एकदम सवन लेवल धरून आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी ब्लाऊज पीस याच्यातला कट करून घेतलेला आहे या पद्धतीने असा सरळ. तर बघा आता ही साईडला आपण घडी घालून ठेवून देऊया. तर बघा एकदम सुंदर सुंदर डिझाईन मी टाकून घेतलेला आहे. तर बघा या साडीवरचं पण आपण ब्लाऊज पीस सेम त्याच पद्धतीने कट करून घेऊया, कारण याला आता नेसत्या पदराला अशा लाईनी लाईनी आहे तो ब्लाऊज पीस आहे. तर आपण थोडंसं एक एक लाईन सोडून आपण कट करून घेऊया, कारण याच्यावरती दुसरं कापड वगैरे जास्त सोडायची काही गरज नाही, भरपूर याला आहे तेवढा आहे आणि ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे, याची पण आपण घडी घालून बाजूला ठेवून घेऊया. तर बघा दोन्ही ब्लाऊज पीस कट करून झालेले आहे आणि हे पण आपल्याला शिवायचे आहे. तर बघा इथं मला घागरा म्हणजे जो असं याच्या टाईप आहे, साडी टाईप स्कर्ट वगैरे आहे, त्याच्यावरचं ब्लाऊज शिवायचं आहे. या पद्धतीने ब्लाऊज आलेला आहे. तर याच्यावरचं सुद्धा ब्लाऊज मला असं डिझाईनची बाही टाकायची आहे आणि पाठीमागून पॅच ब्लाऊज डिझाईन टाकायची आहे. तर बघा या पद्धतीने हे तयार करून घेतलेलं आहे मी, याला नॉट वगैरे बनवून घेतलेलं आहे, लटकन बनवून घेतलेलं आहे या पद्धतीने त्याचेच. आणि हे बघा या पद्धतीने त्याला असे काट आहे. तर बघा ह्यो आयता रेडीमेड आहे हा ड्रेस. तर बघा कस्टमरचा आहे आणि हा त्याच्या घाग दुसरा घागऱ्यावरचा म्हणजे हळदीच्या साडी हळ हळदीच्या कपड्यावरचा हा आहे. तर बघा त्यांना तसा हे होता, त्याला साईडनी हे होती चेन होते, तर ती चेन काढून मी पाठीमागून हुक केलेली आहे या पद्धतीने, कारण कसं आपण जे ब्लाऊजला सेम तसंच करतो सेम पाठीमागून तसं मी करून घेतलेलं आहे याला हुकाचं, म्हणजे व्यवस्थित असं आता हा ब्लाऊज आपल्याला घालता पण येईल आणि काढता पण येईल. तर बघा हा मुलीचा आहे. तर बघा एकदम सुंदर असा आपला ब्लाऊज हा तयार झालेला आहे पाठीमागून हुकाचा. तर बघा या पद्धतीने हे तयार झालेलं आहे ब्लाऊज. तर बघा आता आपण साड्या पिको फॉल करून घेऊया. तर बघा मी इथं साडीला फॉल लावून घेतला आहे आहे एका साईडने. आता एका साईडने आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा मी चारही साईड चारही साडीला फॉल एका साईडने लावून घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघू शकता चारही साड्या तयार झालेल्या आहे. तर आता आपण याला हात शिलाई करून घेऊया. तर बघा या पद्धतीने या साईडने आपल्याला असं मुडपून घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता आपण चारही साड्या पिको फॉल करून घेऊया आणि या ब्लाऊजला हुका वगैरे लावून घेऊया. तर बघा या पद्धतीने चारही साड्या फॉल लावून झालेल्या आहे या पद्धतीने एकदम सुंदर असं व्यवस्थित साड्या साड्याचे फॉल लावून झालेले आहे या पद्धतीने. तर चारही साड्याचे फॉल लावून झाल्याच्या नंतर मी एका ब्लाऊजला हुकं पण लावून घेतलेले घ्यायचे होते, त्याला पण हुकं लावून घेतलेले आहे. तर मला तर बघा या पद्धतीने हुकं पण लावून झालेलं आहे ब्लाऊजला. आणि अचानक मला पिको फॉल करायच्या वेळेस अचानक हे दोन ब्लाऊज आले होते. तर ज्या म्हणजे याला मी हे पिको फॉल करायच्या आधी मला या बारा साडेबाराला पिको फॉल करायला बसले होते. अचानक मला बारा एकच्या नंतर हे ब्लाऊज आले होते साधे, पण याला अस्तर लावायचे होते, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला दाखवलं नाही. तर हे अस्तर लावून मी हे ब्लाऊज शिवलेलं आहे. गोल गळा घेतलेला आहे दोन्हीचे आणि नॉट त्याचेच लावून घेतलेला आहे. साधे ब्लाऊज आहे, फक्त अस्तर लावून शिवलेले आहे आणि हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर बघा या पद्धतीने दोन्ही एका कस्टमरचेच आहे. ते अचानक आले तर मला हे पाच ते सहा वाजेपर्यंत रेडी करून द्यायचे होते, तर मी हे रेडी करून दिले आणि चारी साड्या पिको फॉल करून झालेल्या आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.